बाजी अण्णा मठाजवळ थोरला मंगळवेढा तालीमतर्फे एकोणीस फेब्रुवारीला शिवजन्मोत्सव निमित्त पंचवीस हजार लोकांना शिवभोजन देणार. थोरला मंगळवेढा तालीमचे आधारस्तंभ अमोल शिंदे यांची माहिती. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. अनेक मंडळांची विविध उपक्रमाचे आयोजन मंडळांनी केले आहे. सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. शिवजन्मोत्सव निमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी तसेच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी पंचवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाचे आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आले आहे. शिवजयंतीच्या मिरवणुकीमुळे शहरातील हॉटेल बंद असतात. मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमींची गैरसोय होते. हे लक्षात घेऊन मिरवणुकीस फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला मंगळवेढा तालमीच्या मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज येथे बाजी अण्णा मठाजवळ टेबल खुर्चीवर शिवभोजन होणार आहे. सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा. यावर्षी पंचवीस हजार शिवभक्तांना भोजन देण्याचा संकल्प असल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालीमचे आधारस्तंभ तथा शिवसेना जिल्हा जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी सोमवारी सायंकाळी चार वाजता श्रमिक पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. संघटक संकेत भाऊ पिसे, अमोलराजे भोसले आणि केदारदा पिसे व थोरला मंगळवेढा तालीमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या नियोजनात हा उपक्रम होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
भात, पुरी, भाजी, अजून राईस हे सगळ्या पाच पदार्थांचं मिश्रण या जेवणामध्ये असणार आहे. संपूर्ण जेवण हे असणार आहे. हे जेवण कुठेही वाटप नाही आहे, म्हणजे शिवभक्त कुठेही हात पसरून काहीतरी अन्नदान ग्रहण करताय अशा पद्धतीची या भावनेतून हा कार्यक्रम उपलब्ध आपण करत नाही. तर आपण ज्या पद्धतीने आपल्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना घरात बसून आल्यानंतर सन्मानाने टेबल खुर्चीवर जेवणाला बसवतो, अशा पद्धतीचं जेवणाच्या पंक्ती वाढून हा उपक्रम आपण साजरा करतोय. जेवण ही काय खूप मोठी गोष्ट आहे असं मी मानत नाही, पण खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातून दूरवरून आलेला कार्यकर्ता सकाळी लवकर सोलापुरात येतो आणि सकाळी लवकर आलेला रात्री मिरवणुका उशिरा बघून जात असताना पुन्हाही बरोबर आलेल्या कार्यकर्त्याचे हॉटेल बंद असतात, त्यांची मोठ्या प्रमाणात तारंबळ होते. तर अशा लोकांची सेवा करायला मंगळवेढा तालीम मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना मिळते, हे आम्हीच आमचं भाग्य समजतो की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मोठ्या भव्य मिरवणुकीमध्ये आपलाही काहीतरी सहभाग असला पाहिजे, या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करतोय. या कार्यक्रमाला कुठलीही राजकीय पक्षाची झालं नाही आहे, सर्व पक्षाच्या लोकांना, सर्व सामाजिक संघटनेला एकत्रित करून त्यांना तिथे उपस्थित आणून हा कार्यक्रम केला जातो. या कार्यक्रमाला आपले पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या उपस्थितीमध्ये आणि महापालिकेचे आयुक्त तेली मॅडम, अक्कलकोट अन्नक्षेत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले, तसेच खास कोल्हापूरवरून आमचे मित्र सागरभाई चव्हाण, शिवाजीराव सावंत व शहरातील अन्य पदाधिकारीच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम करतो.